नाशिकमध्ये चैत्र नवरात्रीत अनोखी परंपरा, एका व्यक्तीकडून 12 बैलगाड्या ओढण्याचा थरार. नाशिकमध्ये चैत्र नवरात्रीत एक अनोखी परंपरा पाहायला मिळते. येथे एकाच व्यक्तीकडून चक्क 12 बैलगाड्या ओढल्या जातात. ही परंपरा शेकडो वर्षांपासून चालत आली आहे. नाशिकमधील सातपूरच्या निगल कुटुंबाला देवीचा विशेष आशीर्वाद आहे. म्हणूनच या कुटुंबातील सदस्य पिढ्यानपिढ्या ही अनोखी परंपरा जपत आहेत. निगल कुटुंबातील एक व्यक्ती 12 बैलगाड्या एकत्र जोडून ओढतो आहे. संपूर्ण सातपूर परिसर देवीच्या जयघोषाने दुमदुमून गेला आहे. या नयनरम्य सोहळ्याचा अनुभव घेण्यासाठी दूरदूरहून भाविक आले आहेत. या दृश्यात एक महिला आणि किन्नर मिळून 12 बैलगाड्या ओढत आहेत. लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत सगळेजण बैलगाड्यांच्या मागे धावत आहेत. ही बैलगाडी सरळ देवीच्या मंदिरात जाऊन थांबते आणि प्रत्येकजण हा अविस्मरणीय क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्याचा प्रयत्न करत आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.